आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जगदंबे आई जगदंबे, आशेचा अंकुर दे. आई जगदंबे, आई जगदंबे, तुझी छाया निरंतर दे.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
शिवसेना नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 25 वर्षापासून माजी नगरसेवक बहादूर बिस्ट व समाजसेविका हेमलता बिस्ट यांच्या माध्यमातून दिघा विष्णुनगर येथे अचानक मित्रमंडळ व जनसेवक चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने सार्वजनिक नवरात्री उत्सवाचे 10 दिवसीय आयोजन केले आहे. 10 दिवस चालणाऱ्या उत्सवामध्ये सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व आरोग्यविषयक उपक्रम आयोजित केले गेले आहे. या नवरात्री उत्सवात प्रमुख अतिथी म्हणून साई बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे मालक तथा उपशहर प्रमुख राकेश सुर्वे, समाजसेविका बीना सुर्वे, अमित मिश्रा यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी त्यांचे महिलांनी औक्षण करत व फटाक्याच्या आतिषबाजीत स्वागत केले. तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते देवीची देखील करण्यात आली. यावेळी निराधार विधवा महिलांना तसेच बचत गटातील महिलांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते साड्यांचे वाटप करण्यात आले. याविषयी त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
अचानक मित्रमंडळ आणि बहादूरभाई, मला वाटतं यांचं जे आहे आणि यांचं जे समीकरण आहे ते अतिशय सुंदर आहे. आणि बहादूरभाईंनी जे इथे उपक्रम आता केलेले आहेत, विधवा महिलांचा सन्मान, महिला बचत गट, गुणवंत विद्यार्थी, लाडकी बहीण योजना, ज्येष्ठ नागरिक, म्हणजे मला वाटतं सीएम साहेबांनी दिलेले सर्व कार्यक्रम बहादूरभाईंनी पूर्णतः इथे उपक्रम सगळे घेतलेले आहेत आणि त्यामुळे इथल्या नागरिकांना भरपूर फायदा होणार आहे. आणि बहादूरभाई सारखं कर्तृत्व कार्य या प्रत्येक वॉर्डमध्ये प्रत्येकाने केलं पाहिजे. मला वाटतं सीएम साहेबांचा जो ध्यास आहे का सर्वसामान्य आणि सर्वात खालच्या गटापर्यंत ज्यांचे जे सर्व उपक्रम आहेत ते पोहोचले पाहिजे, ते बहादूरभाईंच्या मार्फत इथे पोहोचताना मला दिसत आहेत. आता त्यांचा सन्मान बहादूरभाईंच्या हस्ते तर भरपूर झाला आहे आणि त्याचबरोबर विधवा महिलांसाठी जे बहादूरभाईंनी उपक्रम केलेला आहे तो वंदनीय आहे. खरोखरच त्या उपक्रमा म्हणजे बहादूरभाईंनी जो मनाशी ठरवला आहे तो अतिशय म्हणजे लोकांना आणि बहादूरभाईंनी ज्या कार्यक्रमामध्ये महिलांना आता साडी वाटप केलेलं आहे, खूपच चांगलं काम केलेलं आहे बहादूरभाईंनी.
माजी नगरसेवक बहादूर बिस्ट व समाजसेविका हेमलता बिस्ट यांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचे कार्य होत असल्याच्या भावना काही महिलांनी व्यक्त केल्या.
वार्ड क्रमांक 5चे नगरसेवक बहादूरदादा बिस्ट यांनी खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रम म्हणजे ठरविला आहे महिलांसाठी. विधवा महिलांचा आज सत्कार समारंभ ठेवला त्यांनी आणि त्याचप्रमाणे साड्या वाटप केल्या. महिलांविषयी त्यांचं खूप म्हणजे मोलाचा वाटा आहे. ते महिलांचं खूप म्हणजे मान सन्मान करतात.
आज आमच्या एरियामध्ये नवरात्रीनिमित्त जे आमचे बहादूर बिस्ट आहेत नगरसेवक, यांनी महिलांचा, विधवा महिलांचा सन्मान ठेवला, साडी वाटप केले आणि ते नेहमीच करतात. म्हणजे आमचे विष्णुनगरचे कार्यकर्ते आहेत, नगरसेवक आहेत आणि नेहमीच महिलांचा सन्मान करतात. आणि आम्हाला म्हणजे फार आता नवरात्री आहे, उद्यापासून दांड्या चालू होणार आहेत, त्यांनी मुलींसाठी बक्षीस ठेवतात, सोन्याची वस्तू ठेवतात, नेहमीच कार्यक्रम करतात.
क्रमांक 5चे नगरसेवक 15 वर्ष झालं निवडून येतात आणि त्यांचं काम पण चांगलं आहे. गोरगरीब जनतेला समजून घेतात, महिलाला समजून घेतात आणि 25 वर्ष झालं हा नवरात्री उत्सव करतात. पण 25 वर्षामध्ये 9 दिवस लोकांना सहकार्य करतात, मुलीला बक्षीस देतात, महिलाला साड्या देतात आणि
चांगल्या प्रकारे काम करतात.
चांगल्या प्रकारे त्यांचं कामकाज आहे. ते पक्षाचे नगरसेवक पण आहेत, पण जनतेला धरून जनतेची सगळी कामं करून कुणालाही नगरसेवक असताना कधीही कुठल्या कार्यकर्त्याला, महिलाला त्या व्यक्तीनं कधी दुखवल्या गेलं नाही. प्रेमाचा शब्द आहे, आदराचं बोलणं आहे. आमची देवीचरणी हीच प्रार्थना आहे, याच्या पुढं पण असाच नगरसेवक 5 नंबरला 4 नंबरला लाभावा ही माझी देवीसमोर प्रार्थना आहे. हीच माझ्या शुभेच्छा.
हे अचानक मित्रमंडळ आहे, याच्याबरोबर जनसेवक चॅरिटेबल ट्रस्ट हे सम्मिलित झालेलं आहे. हे आम्ही हे 25 वर्ष आहे आणि 25 वर्षापासून आम्ही हे नवरात्र उत्सव करतोय. आज 25 वर्ष असल्यामुळे आम्ही 9 दिवस विविध कार्यक्रम ठेवलेले आहेत. आपण बोर्डवर बघितलं तर विधवा महिला सन्मान आहे आज जे आम्ही केलेला आहे प्रभागातील, आणि महिला बचत गट उद्या, त्याच्यानंतर गुणवंत विद्यार्थी सत्कार आणि एक खास इथं जे डोल्यांचे याची तपासणी ठेवलेली आहे मोफत आणि मेडिकल कॅम्प ठेवलेला आहे. लाडकी जे आमची बहीण आहेत त्यांच्याकरिता एक लकी ड्रॉ ठेवलेला आहे. इथं ज्येष्ठ नागरिकांकरिता आम्ही एक उपक्रम ठेवलेला आहे आणि दैनंदिन साफसफाई कर्मचारी जे आपल्या जीवनाचा महत्वाचा भाग आहे त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही एक उपक्रम ठेवलेला आहे. आणि असे विविध म्हणजे 9च्या 9 दिवस कुठला ना कुठला कार्यक्रम आम्ही करून नवरात्र साजरा करणार आहेत. गरबा तर होत राहील आणि त्याच्यानंतर गरबा चालूच राहील. गरबालाही आम्ही प्रोत्साहन, गरबाही आम्ही करणार आहोत आणि जे समाजातले घटक आहेत त्यांनाही आम्ही प्रोत्साहित करण्याचं काम या नवरात्रीमध्ये 25व्या वर्षी मंडळाच्या 25 वर्ष पूर्ण आणि नवरात्रीला 25 वर्ष पूर्ण झाल्याच्या औचित्याने करणार आहोत.